भगवान श्रीकृष्णांनी पवित्र स्थान कोणतं ह्या संदर्भात एक ओवी सांगितलेली आहे. अध्याय नंबर एकवीस, ओवी नंबर एकोणनव्वद, सार्थ श्री एकनाथी भागवत. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, नाही उपलेप सम्मार्जन,
नाही उपलेप सम्मार्जन,
ते स्वगृही भूमी अशुद्ध जाण,
ते स्वगृही भूमी अशुद्ध जाण.
का जेथ वेद बाह्य असज्जन,
का जेथ वेद बाह्य असज्जन,
तेही स्थान अपवित्र.
तेही स्थान अपवित्र.
या ठिकाणी देवाने पवित्रता या विषयावर पवित्रता कशी असते हे सांगितलेलं आहे. तर नाही उपलेप सम्मार्जन म्हणजे ज्या ठिकाणी सडा सम्मार्जन नाही ती भूमी अपवित्र असं देवाने या ठिकाणी सांगितलेलं आहे. याचा अर्थ लक्षात घ्या की स्वगृही म्हणलेलं आहे. स्वगृही म्हणजे आपल्या घराच्या समोर जे अंगण असतं त्या ठिकाणी रोज स्वच्छता असली पाहिजे. त्या ठिकाणी सडा म्हणजे शेणाने सारवलं पाहिजे. सम्मार्जन म्हणजे रांगोळी वगैरे काढली पाहिजे. गोमातेचं शेणामध्ये अशी ताकद आहे की ते कोणतंही व्हायरस त्या ठिकाणी जिवंत राहू शकत नाही. अनेक प्रकारचे जे घातक विषाणू आहेत, जीवाणू आहेत, ते गोष्टी आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकणार नाही. कोरोनासारखा व्हायरससुद्धा या शेणाने सारवलेल्या घरामध्ये टिकू शकत नाही. म्हणून आपल्याला ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट देवाने सांगितलेली आहे की जे घरांच्या समोर अंगण आहे त्या ठिकाणी दररोज सूर्योदयापूर्वी माता भगिनींनी सडा संमार्जन करून रांगोळी टाकावी. जगद्गुरू जनार्दन स्वामींनी सुद्धा या बाबतीत अत्यंत महत्त्वाचं सांगितलेलं आहे की ज्या घराच्या अंगणामध्ये सूर्योदयापूर्वी स्वच्छता आणि सडा संमार्जन राहील त्या घरातली लक्ष्मी हकलून दिली तरी जाणार नाही, असं बाबाजींनी सांगितलेलं आहे. म्हणजेच त्या घरामध्ये नेहमी लक्ष्मी नांदत राहील, नेहमी त्या ठिकाणी शांती राहील, समृद्धी राहील. म्हणून आपल्या घरामध्ये सुख समृद्धी शांती पाहिजे असेल तर हा नियम आपण पाळायला पाहिजे, कारण भगवान श्रीकृष्णांनी ते सांगितलेलं आहे आणि जगद्गुरू जनार्दन स्वामींनी आपल्या प्रवचनामध्ये ते सांगितलेलं आहे. आता ज्या घरांच्या समोर अंगण नाही आहे, आजकाल शहरामध्ये अनेक प्रकारचे फ्लॅट्स आहेत, रो हाऊसेस आहेत, तर फ्लॅट सिस्टीममध्ये अंगण जनरली फरशीचंच असतं. तर त्याही ठिकाणी कृपया करून जरी आपल्याला सडा संमार्जन करता येत नसेल, शेणाने सारवता येत नसेल, परंतु त्या ठिकाणी नेहमी स्वच्छता ठेवावी. स्वच्छता ठेवून त्या ठिकाणी रांगोळी काढ काढावी आणि दिवा त्या ठिकाणी लावावा. दरवाजाच्या उंबरठ्यावर दररोज त्या ठिकाणी दिवा, फुलांची सजावट किंवा आंब्याच्या डहाळ्यांची सजावट जर अशी आपल्या दरवाजाला असेल तर त्याही ठिकाणी तुम्हाला पवित्रता जाणवेल. हे बघा, ही एक पॉझिटिव्ह एनर्जी आहे. तर ते आपले विचारसुद्धा चांगले येतात. आपले विचार चांगले आले तरच आपली कृती चांगली राहील, आपले निर्णय चुकणार नाहीत. म्हणून आपल्या चांगल्या विचारांसाठी आपण घरामध्ये स्वच्छता ठेवली पाहिजे आणि घराच्या बाहेरसुद्धा अंगणामध्ये सुद्धा स्वच्छता ठेवली पाहिजे, पवित्रता ठेवली पाहिजे. त्यातल्या त्यात घरामध्ये जर जाळे असेल तरीसुद्धा आपले विचार निगेटिव्ह होण्याला कारणीभूत ठरू शकतात, कारण अशुद्धता आहे ती. म्हणून आपल्या घरामध्ये कधीही जाळं नसावं. वेळोवेळी दर हप्त्याला एक दिवस आपण घरामधली स्वच्छता करावी, जाळे काढून टाकावे, कारण त्याच्याने निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये येत असते. निगेटिव्ह व्हायब्रेशन्समुळे आपले विचार निगेटिव्ह होतात. म्हणून सात्विकतेसाठी स्वच्छता अत्यंत महत्त्वाची आणि ते पवित्र स्थान आहे. देवाने आणखी एक वाक्य या ठिकाणी सांगितलेलं आहे की ज्या ठिकाणी वेदबाह्य असज्जन राहतात ती जागासुद्धा अपवित्र आहे. वेदबाह्य असज्जन म्हणजे काय? आता वेदबाह्य म्हणजे वेदांना जे मानत नाहीत आणि वेदांनी जे सांगितलेले त्याच्या विपरीत जे वागतात असे जे असज्जन आहेत, म्हणजेच दुर्जन लोक आहेत, आणि ते ज्या ठिकाणी राहतात त्या ठिकाणचं स्थानसुद्धा अपवित्र सांगितलेलं आहे, अशुद्ध जाण म्हणलेलं आहे. पण अशा अपवित्र ठिकाणी आपण राहिलो तर आपले विचारसुद्धा प्रभावित होतील. त्या दुर्जनांच्या विचारांमुळे आपल्या विचारांमध्ये सुद्धा निगेटिव्हिटी येईल, आपलीसुद्धा श्रद्धा देवावरची निघून जाईल. म्हणून अशी संगती कदापि आपण धरू नये. म्हणून असज्जन म्हणजे दुर्जन ज्या ठिकाणी आहेत ती जागा टाळावी, त्या ठिकाणी आपण राहू नये. जे एका ठिकाणी तर असंही मी ऐकलेलं आहे की जर आपण रस्त्याने जाताना एका बाजूनी दुर्जन येतोय आणि एका बाजूनी जर नागराज येत आहेत तर आपण नागराजाच्या बाजूनी सरकले पाहिजे, कारण तो नागराज एकदाच दंश करून आपल्याला मृत्यू देऊ शकतो, परंतु हा दुर्जन जो असतो हा आपल्या मनामध्ये असं विष पेरतो की तो आपल्याला अपराध करायला लावतो आणि जन्मोजन्मी त्याचं दुःख आपल्याला भोगावं लागतं. म्हणून दुर्जन हे अत्यंत घातक असतात. म्हणून अशा दुर्जनांच्या ठिकाणी आपण राहू नये, त्यांची संगत आपण धरू नये, हे या ओवीमध्ये आपल्याला समजते. ते पवित्र स्थान नाही. म्हणून अपवित्र ठिकाण हे दोन पद्धतीचे सांगितले, जिथं अस्वच्छता आहे आणि जिथं दुर्जन आहेत ती जागा अपवित्र आहे आणि तिथं आपण राहू नये.